चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. आता ह्या दुसऱ्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांची उपासना कशी करावी या संदर्भातली माहिती मागच्या व्हिडिओमध्ये केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी अतिशय उपयुक्त वस्तू भगवान शंकरांना अर्पण करायची आहे, ती कशी आणि ती कुठली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि अगदी एकवीस तिळांचा उपाय किंवा सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या दुसरा श्रावण सोमवार आहे. असं म्हटलं जातं की दुसरा श्रावण सोमवार हे माता पार्वतीसाठी, आदिशक्तीसाठी समर्पित असतो. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच महिलांचं असं झालं की पहिल्या श्रा श्रावण सोमवारी काही कारणांनी, मग ते कुठलं पण कारण असो, ज्यांना उप, उप फक्त त्यांनी उपवास केला, ज्यांच्याकडनं महादेवाची कुठलीच सेवा झाली नाही, मग ते मासिक धर्म असो, सुतक विटाळ किंवा कुठलंही कारण असो, सेवा नाही झाली तर अर्थात तुम्ही आजच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी दुसऱ्या श्रावण सोमवारी संकल्प करू शकता, तुमची इच्छा सांगू शकता आणि नक्कीच तुम्ही नंतरचे तीन श्रावण सोमवार उपवास धरू शकता. काही ठिकाणी असं असतं की पहिला श्रावण सोमवार आणि शेवटचाच श्रावण सोमवार उपवास केला जातात, सेवा मात्र चारही शुक्रवारी केली जाते. कारण उपवास म्हटलं की बऱ्याच मग काही नियम येतात आणि कोणाला गोळी चालू असते, कोण काही महिला प्रेग्नेंट आहे किंवा काही महिलांची नुकतीच डिलिव्हरी झाली आहे, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा अडचणी निर्माण होतात, म्हणून त्या फक्त सेवा करण्यास प्राधान्य देतात. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आता बघा, उद्या जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, मंदिरात गेल्यावर तुम्ही भगवान शंकरांना आपण जल अर्पण करत होतो करत असतो. गंगाजल असो, दूध असो, पंचामृत असो, मध असो, साखर असो, उसाचा रस असो, तूप असो, अशा विविध प्रकारांच्या गोष्टीने आपण भगवान शंकरांना अभिषेक घालत असतो, त्यांचा अभिषेक करत असतो. मंदिरात गर्दी असते, मान्य आहे, पण तरी सुद्धा आपली चढाओढ लागलेली असते. आपण घरातही, आपल्या घरात शिवपिंडी असल्यामुळे घरातही तुम्ही साधी सोपी पूजा करू शकता, रुद्राभिषेक तुम्ही करू शकता. पण उद्या जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, ताई हा उपाय आम्ही घरी करू शकतो का? मी तुम्हाला आत्ता जो काही कमळगट्ट्याच्या मणीचा उपाय सांगणार आहे तर बघा, तो तुम्हाला मंदिरात जाऊनच करायचा आहे. आमच्या जवळपास मंदिर नाही तर मंदिरातच जावं. आपल्या घरात शिवपिंडी आहे, मान्य आहे, पण मंदिरात जेवढी सात्विकता असते, जेवढ्या सात्विक लहरी मंदिरात असतात तेवढ्या खरंच घरात राहत नाही. म्हणून हा जो उपाय आहे हा तुम्ही मंदिरात जाऊनच करावा. बघा, मी तुम्हाला मागच्या सोमवारी जो उपाय सांगितला होता की भगवान शंकरांना जेव्हा आपण बेलपान अर्पण करतो, ते बेलपान अर्पण केल्यावर एक बेलपान आपल्या घरी घेऊन यावं. ज्यांना मागच्या सोमवारी नाही शक्य झालं त्यांनी नक्कीच ह्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कुठल्याही सोमवारी करू शकता. आणि आता जो मी तुम्हाला उपाय सांगत आहे तर हा तुम्हाला उद्या करणं नाही शक्य झालं तर नक्कीच तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या श्रावण सोमवारी आवर्जून करावा.
आता काय करायचं आहे, एक कमळगट्ट्याचा मणी घ्यायचा आहे. जे लोक पशुपती व्रत करत आहेत त्यांना माहिती आहे की आपण जेव्हा सकाळी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन पूजा करत असतो, आराधना करत असतो, तेव्हा आपण एक कमळगट्ट्याचे मणी अर्पण करतो. ज्यांच्याकडे कमळगट्ट्याच कमळाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, पण ते सगळीकडेच अवेलेबल होईल, सगळीकडेच उप उपलब्ध होईल असं नाही. मग तुम्हाला काय करायचं, एकच कमळगट्ट्याचा मणी घेऊन जायचा आहे भगवान शंकरांच्या मंदिरात. जेव्हा तुम्ही जल अर्पण करता भगवान शंकरांना, त्या जलमध्येच तुम्हाला तो कमळगट्ट्याचा मणी टाकायचा आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. कमळगट्टा हा जो कमळगट्टा आहे हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी चालू आहे, ज्या काही आर्थिक समस्या आहे, आर्थिक समस्या मग आपले पैसे कोणाकडे अडकलेले आहे, कोणी आपल्याला पैसे देत नाही आहे, आपण खूप प्रामाणिकपणे एखाद्याला मदत करण्याचा प्रयत्न करत असतो, किंवा तुमचे पण जर कोणाकडे पैसे अडकले असेल किंवा तुम्ही पण कोणाला जर दिले नसेल तर आवर्जून कोणा ह्या जन्मात तरी कोणाचंच काही ठेवू नका, कारण या याच्यानंतर परत जन्म आहे नाही आहे माहिती नाही, आणि आजच्या या जन्मात ह्याच जन्मात तुम्हाला फेडायचा आहे. तर तो जो काही कमळगट्ट्याचा मणी आहे तर आपल्या आर्थिक अडचणी कमी व्हाव्या, आपल्यावर जर कर्जाचा डोंगर आहे जर तो तो कर्जाचा डोंगर कमी व्हावा किंबहुना त्याच्यातून मार्ग मिळावा म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत असताना भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर ते जल अर्पण करायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक कमळगट्टा टाकायचा आहे आणि नंतर ते जल अर्पण करायचं आहे. तो कमळगट्टा घरी घेऊन यायचा नाही, तो तिथेच ठेवायचा तुम्हाला. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी आता उद्या दुसरा श्रावण सोमवार असणार आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारचे शिवामूठ ही तीळ असणार आहे. तीळ म्हणजे पांढरी तीळ, होय पांढरी तीळ, काळे तीळ नाही. आता ही पांढरी तीळ जेव्हा भगवान शंकरांना आपण शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो, आत्ताचा जो तुम्हाला मी उपाय सांगते आहे पांढऱ्या तिळीचा, हा तुम्ही घरातही करू शकता किंवा मंदिरात जाऊन केला तरी हरकत नाही. काय करायचं आहे, आपल्याला एकवीस तीळ घ्यायचे आहे हातामध्ये. तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, सोळा वेळा म्हणा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं म्हणा. सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, नाहीतर अकरा वेळा म्हणा, नाहीतर मग खूपच इच्छा असेल तर तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता. कमलात्मक मंत्र अतिशय सुंदर आहे. तर तो मंत्र मी तुम्हाला परत इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल किंवा कमेंटमध्ये देईल पिन करून, की जेणेकरून तुम्हाला वाचायला सोपा जाईल. कमलात्मक मंत्र काय आहे? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हणा किंवा एकवीस वेळा म्हणा, पण सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम आणि एकवीस वेळा म्हटलं तर त्याहून चांगलं.
हे म्हणायचं आहे आणि ते भगवान शंकरांना तो मंत्र म्हणून सोळा वेळा तो भगवान शंकरांना अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना शिवामूठ अर्पण नाही करताय म्हणून अशा कोरड्याच अर्पण कराव्या. भगवान शंकरांना प्रार्थना करावी, माझ्या घरातली जी काही परिस्थिती आहे, मग पैशाची चणचण आहे किंवा ज्या काही तुमच्या समस्या आहे, मग आजारपण आहे, कटकट आहे आणि प्रत्येकाला आयुष्यात, संसारिक आयुष्यात खूप जास्त अपेक्षा असतात की माझ्याच आयुष्यात का, किंवा आपण खूप संकटलेलो आहोत, आपल्याला खूप त्रास आहे, वेदना आहे, सगळं मान्य आहे, तर त्या परमेश्वराकडे ते व्यक्त व्हावं. आपण जेव्हा भगवान शंकरांची उपासना करत असतो तर ते सूक्ष्म स्वरूपात विराजमान असतात. ह्या श्रावण महिन्यात शिवतत्व ह्या पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि श्रावण सोमवारी तर अतिशय पुण्यकारक दिवस मानला गेलेला आहे भगवान शंकरांच्या उपासनेचा. श्रावण महिन्यातला श्रावण सोमवार हे खूप पुण्यकारक आहे. ज्या ज्या घरात भगवान शंकरांची मग रुद्राभिषेक आहे, शिवमहिमा आहे, साधा अभिषेक जरी ज्या ज्या घरात केला जातो त्या त्या घरात भगवान शंकर हे सूक्ष्म स्वरूपात वास करतातच. आपले ते जे तुम्ही काही मंत्र जप, नाम जप करत आहे, अर्थात ते ते सगळे ते बघत आहात, म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. अर्थात त्या त्या तिळीच्या नंतर काय करायचं तर ते तुम्ही निर्माल्यात टाकून द्यावं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा मांडणी उचलतात तेव्हा तुम्ही ते निर्माल्यात टाकून देऊ शकता. किंवा जर तुमच्या घरात अगदी तुळस जरी असेल तर त्या तुळशीच्या तिथे तुम्ही खड्डा करून त्या तुळशीच्या तिथे पण तुम्ही हे सगळं सामान, मग ते मागच्या सोमवारचे तांदूळ असो किंवा आत्ताचं सुद्धा तीळ असो, तर जर तुळशीच्या शेजारी म्हणजे तुळशीच्या थोडंसं साईडला असेल जागा किंवा कुठल्याही झाडाच्या साईडला तुम्ही तिथे ते अर्पण करू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तशी तुम्ही उपासना करावी आणि भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करावी. रुद्राभिषेक करायला चुकवू नका महिलांनो. काय होतं माहिती का, रोज श्रावण महिन्यात रुद्राभिषेक, खरं सांगते मलाही जमत नाही, मी फक्त शिवमहिमा पठण करते, पण दर सोमवारी रुद्राभिषेक तुमच्या घरात झालाच पाहिजे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता आपण बऱ्याच घरात बघतो आहे लघुरुद्र चालू आहे, ब्राह्मण येतात, अकरा अकरा ब्राह्मण येतात, लघुरुद्र महारुद्र करत असा आपण साधा रुद्राभिषेक करू शकतो आणि तोच रुद्राभिषेक इतकी उच्च कोटीची सेवा आहे. नक्कीच तुमच्या मंदिरात जर सामूहिक पठण चालू असेल, केंद्रात, मठात, मंदिरात, तिथे जाऊन तुम्ही हजेरी लावा, त्या सामूहिक सेवेमध्ये भाग घ्या. नाही तर तुमच्या घरात ही सेवा आवर्जून करा. सोमवारची सेवा चुकवायची नाही, काहीही झालं तरी चालेल. मला माहिती आहे खूप पारायण, व्रतवैकल्य सगळीकडे तीच गडबड चालू आहे तुमच्यापासून माझ्यापर्यंत, आणि सगळंच एकटीला करायचं असतं, सेवाही आपल्यालाच करायची असते, घरी आपल्या आपल्याला सांभाळायचं असतं. पण यातूनही सोमवारची सेवा, रुद्राभिषेक मात्र चुकवायचा नाही. जसं जमेल तसं तुम्ही, आणि अर्थात रुद्राभिषेक हा एकाच बैठकीत करायचा असतो. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई सकाळी अर्ध संध्या, नाही असं नाही होत, एकाच बैठकीत सगळं तुम्हाला पठण करायचं असतं. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेवढं होईल तेवढं करावं. बाकी परमेश्वर करता करविता महाराज आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.